हॅलो नमस्कार, मी सपना तुमचं आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत छान असे बेसनाचे लाडू, तोंडात टाकताच विरघळणारे, अजिबात टाळूला न चिटकणारे असे छान असे रवाळ आपण बेसनाचे लाडू बघणार आहोत. तर अजिबात जास्त काही एफर्ट्स घ्यायची गरज नाही, एकदम आपल्या घरच्या साहित्यात हे छान असे मौसूद लाडू आपले बनवून तयार होतात आणि तोंडात टाकताच विरघळतात. तर चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी बघा मी कढईमध्ये अर्धी वाटीला थोडं जास्त तूप येईल, कारण की हे तूप मी मेल्ट केलेलं नाही आहे आणि तुपाची आवश्यकता ना लागेल तसं तसं आपण टाकणार आहोत. या ठिकाणी ना मी 1 कप बेसनाचे लाडू बनवते आणि हे बेसन जे आपल्या घरात रेग्युलर आपण वापरामध्ये जे वापरतो ना तेच बेसन या ठिकाणी घेतले आणि जास्त जाड वगैरे दळायची अजिबात आवश्यकता नाही, जे आपण घरात वापरतो ना त्याच बेसनाने सुद्धा छान असे आपले लाडू तयार होतात आणि रवाळसुद्धा होतात. तर बघा याच्यामध्ये 1 कप बेसन ॲड केले आहे आणि गॅस मी या ठिकाणी कमीच ठेवला आहे. कमी गॅसवरच आपल्याला हे पीठ भाजायचं आहे, अजिबात कुठेच मोठा गॅस करायचा नाही. आणि तुम्ही जेवढं छान खमंग हे पीठ भाजणार ना तेवढा छान असा आपला लाडू होणार. आणि तुम्ही बघू शकाल की तेवढ्या तुपामध्ये पीठ बरोबर आपलं भाजलं गेलं आहे. मला वरून 1 चमचा तूप लागलं आहे आणि 1 चमचा तूप टाकल्यानंतर थोडंसं आपलं बॅटर हे सैल झालं बघा, तुम्ही बघू शकता. आणि या तूप मी जेवढं घेतलं ना त्यापैकी 2 चमचे तूप आपलं शिल्लक राहिले. आता याच्यामध्ये ना मी बारीक रवा घेते, साधारणतः 2 मोठे चमचे, 3 घेतले ते मी, 1 चमचा साईडला काढून ठेवला, 2च टाकले. आणि तुपामध्ये ना रव्यालासुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि रवा ना आपल्याला अर्धं पीठ भाजल्यानंतर टाकायचं आहे, आधी नाही टाकायचा, कारण की रवा आपला लवकर लाल पडतो, म्हणून अर्धं पीठ भाजलं ना तेव्हा आपल्याला रवा टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकाल की आपल्या पिठाचा कलर पूर्णपणे चेंज झाला आहे. मला एवढं पीठ भाजण्यासाठी 10 ते 12 मिनटं लागले. आता याला ना मी एका प्लेटमध्ये गार करायला ठेवून देते. हे लाडूचं मिश्रण ना आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे, अजिबात कोमट वगैरे ठेवायचं नाही, कारण की आपण कोमट मिश्रणमध्ये जरी पिठी साखर टाकली ना तरी आपले लाडू हे बसतात किंवा पाहिजे तसा आकार त्याला येत नाही, म्हणून पूर्ण पीठ आपल्याला गार करून घ्यायचं आहे रूम टेम्परेचरला. आता या ठिकाणी माझं पूर्ण बॅटर गार झालं आहे. आता याच्यामध्ये ना मी वेलदोडे साखर टाकून थोडेसे मिक्सरला बारीक करून घेतले होते, ते टाकले. आता 1 किलो बेसनसाठी, सॉरी 1 किलो कपासाठी ना मी 1 किलो पिठी साखर वापरते. आणि पिठी साखर टाकताना लगेच खूप जास्त टाकून नाही द्यायची, लागता लागता टाकायची. आता मी 1 कप घेतलं होतं म्हणून 1 कपामधनं अर्ध कप मी पिठी साखर आधी टाकली आणि त्याला छान असं मिक्स करून घेते. आणि हातानेच मिक्स करायचं बरं का, चमच्याचा वापर काय, चमच्याने अजिबात व्यवस्थित मिक्स नाही करतायत म्हणून मी हाताने छान असं मिक्स करून घेते. या ठिकाणी बघा मी पूर्ण 1 कप साखर घेतली होती, ती पूर्ण टाकून दिली आणि छान असं मिक्स करून घेतले. एकजीव झालं पाहिजे, म्हणजे आपली साखर पूर्ण पिठाला लागली पाहिजे. आता याचे मी छान असे गोल गरगरीत लाडू बनवून घेते आणि लाडू बनवायला काय खूप जास्त मेहनत लागत नाही, इझी आपले हे लाडू बनून जातात. आणि लाडू वळल्यानंतर मी याच्यावर थोडेसे बदामाचे काप घालते, म्हणजे काप लावते. तुमच्याकडे पिस्ता असेल ना पिस्ता लावा, पिस्ता आणि छान असा लाडूचा लूक येतो. आता माझ्याकडे नव्हता म्हणून मी बदामाचे काप लावले आणि तुम्ही बघू शकाल लाडू आपला किती रवाळ झाला आहे आणि एकदम स्मूथ त्याचं टेक्चर आलं आहे आणि तोंडात टाकताच विरघळला होता बरं का हा लाडू. तर बघू शकाल तुम्ही कुठेच आपला लाडू बसलेला नाही किंवा आपलं बॅटर असं सैलसर झालेला नाही. तर याच पद्धतीने मी आता लाडू बनवून घेते. दुसरासुद्धा लाडू आपला छान तयार झाला आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकाल किती छान असे आपले लाडू तयार झाले आणि बघूनच खावंसं वाटतंय ना. तर तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते की आपला लाडू आतून किती असा रवाळ दिसतोय, अजिबात असं टाळूला चिटकणारा नाही बनलाय. तुम्हीसुद्धा या दिवाळीत हा लाडू नक्कीच ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा. पुन्हा आपण भेटू अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.